गौराईंच्या आगमनाचं औचित्य साधून अर्चना सातारकर यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या व्हिडिओ सध्या विशेष चर्चेत आहे.
गौराईंचं आगमन आणि पाहुणचार म्हटला की भक्तगणांमध्ये उत्साह, चैतन्य पाहायला मिळतं. कुणी आकर्षक अशी सजावट गौराईंसमोर करून आपली भक्ती व्यक्त करतं, तर कुणी गौरींच्या आराधनेत तल्लीन होतं. सोलापूरच्या मेकअप आर्टिस्ट अर्चना सातारकर यांनी मात्र एका अनोख्या पद्धतीनं गौराईंची महती सर्वांसमोर आणली आहे. SK photo फिल्मच्या साहाय्यानं त्यांनी तयार केलेला व्हिडिओ गौराईंची महती सर्वांसमोर आणतो. साक्षात गौरी अवतरल्याचा भास या व्हिडिओच्या माध्यमातून होतो. गौराईंचा अवतार आपल्या भाविकांना आशीर्वाद देताना जणू साक्षात्कार झाल्याची भावना पाहणाऱ्याच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. एका वेगळ्या पद्धतीनं अर्चना सातारकर आणि SK photo film यांनी आपली सेवा गौराईंच्या चरणी अर्पण केली आहे. सध्या हा व्हिडिओ विशेष चर्चेत आहे. करण्यात आलेल्या या सादरीकरणात ज्योती यमगर, राजनंदिनी वाघमोडे, श्लोक यमगर, श्रद्धा गायकवाड, मनीषा नरोटे, सुरेखा नरोटे यांनी सहभाग घेतला आहे.